तीळवणी शिरजगाव उपबाजार समितीत कांदा 150 पार. कोपरगाव तालुक्यातील तिळवणी शिरजगाव येथे उपबाजार समितीत सकाळचा निलाव शेतकऱ्यांनी भाव मिळत नसल्याच्या कारणावरून बंद पाडला होता. त्यावेळेस उपबाजार समिती शिरजगाव तिळवणी येथे अशांतता होऊ नये म्हणून उपबाजार समितीतील व्यापाऱ्यांनी काही काळ निलाव बंद ठेवला होता. नंतर दुपारच्या आणि सकाळच्या सर्व आलेल्या वाहनांचा निलाव दुपारून शांततेत व योग्य रीतीने करण्यात आला. सुरुवातीला शेतकऱ्यांनी मूलभूत सुविधा नसल्याचा आरोप करत मार्केट कमिटीला धारेवर धरले होते, परंतु व्यापाऱ्यांनी आपली जबाबदारी चोख पार पाडली व योग्य तो न्याय शेतकऱ्यांना दिला. यावेळी सकाळच्या शिफ्टमध्ये मार्केट कमिटीचे सभापती यांनी देखील स्वतः हजेरी लावली होती. त्यानंतर दुपारून व्यापाऱ्यांनी देखील त्यांचे म्हणणे आमच्या प्रतिनिधींना सांगितले आहे. यावेळी तिळवणी शिरजगाव उपबाजार समिती ही आसपासच्या सर्व उपबाजार समित्या व बाजार समितीपेक्षा चांगला दर देत असल्याने या ठिकाणी नेहमीच वाहनांची आवक वाढलेली असते. बाजार समितीने उपबाजार समिती तिळवणी शिरजगाव या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहे त्या लवकरात लवकर सोडवाव्यात यासाठी शेतकऱ्यांनी देखील निवेदन दिले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींना दिल्या आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
7 वाजेपासून आलेले आणि येत व्यापाऱ्यांनी गोंधळ घातला निलावाच्या टायमाला आणि आज पाऊस चालू आहे. आता व्यापाऱ्यांचा माल, शेतकऱ्यांचा माल खराब होतोय, कोणाकडे कागद नाही, काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हमाली आणि तोलही वाढवली. तर शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन इकडे एक बोर्ड पाहत होता. ते म्हणजे कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता हे शेतकऱ्याची लुटमार चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कांदे भरते त्यांच्यावर बी वचक पाहिजेत आणि लिमिट ठेवताना लिमिट कमी ठेवल्यावर मार्केट कमिटीचं वचक पाहिजेत का तुम्ही मार्केट भाव कमी काढू राहिले, तर ते म्हणत्या नाही नाही, बाहेर हेच भाव चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही शेतकरी रात्री येतात इडं, तर इडं तार कंपाऊंड सुद्धा पाहिजे, तार कंपाऊंड सुद्धा इथं गरजेचं आहे.
या शेतकऱ्याला विटी धरून अजूनपर्यंत आलेलं नाही बिगर भाकरी शेतकरी. आणि इथं लिमिट जे राहतं का चांगला माल आणि साधारण माल दोन्हीचं एकच राहतं आणि इथं काय पद्धती तोंड पाहून माल जास्त घेण्यात येतो, त्याच्यामुळे इतर जे शेतकरी का हे थोडे त्रस्त झालेले आहे मार्केट. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे का हे जेपर्यंत आमचं योग्य असं याच्यातून निर्णय निघत नाही तर आमचं त्यापर्यंत हे मार्केट चालू होणार नाही, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे.
प्रक्रिया अशी आहे की आज सकाळी मी मार्केटमध्ये आलो. काल मार्केट हे व्यापाऱ्यांनी खूप असं कमी भावामध्ये माल गुंडाळायचा प्रोग्राम केला आणि आज सकाळी बरेच शेतकरी जमा झाले आणि भाव कमी घेते, कांद्याचे भाव कमी घेते म्हणून शेतकऱ्यांनी एकत्र येऊन निलाव बंद केला. तर तो बंद निलाव केल्याच्या नंतर कुठंतरी ते सभापती वगैरे म्हटले का आपण सुधरून घेऊ आणि चालू करू. तर हो, सभापती आले होते.
तर त्यांनी सांगितलं का आम्ही शेतकऱ्याची काळजी घेऊ, आम्ही सर्व त्यांना सांगून निलाव चालू करायला लावतो, व्यवस्थित निलाव घेतील. असं बोलल्याच्या नंतर शेतकरी शांत झाले. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांनी सांगितलं का आम्ही 4 वाजता निलाव चालू करू. शेतकऱ्यांनी त्या गोष्टीला विरोध केला. शेतकरी सरळ म्हटले तुम्हाला जर आत्ता चालू करायला असेल तर करा, तुमची मनमानी आम्ही ऐकून घेणार नाही व्यापाऱ्यांची. तर त्यांनी ते 2 वाजेचा निलाव दिला, म्हणजे टायमिंग दिला निलावचा. तर हे व्यापारी आज 3 वाजू राहिले तरी हे निलावसाठी आले नाही, म्हणजे व्यापाऱ्यांची मनमानीच चालू आहे. आणि त्या गोष्टीमुळं आज सारे शेतकरी त्रस्त आहे. त्याच्यानंतर पाऊस आला, लोकांचे कांदे भिजले. आता ते जर कांदे कमी भावात जर शेतकऱ्यांचे जाणार असेल तर ह्या व्यापाऱ्यांना आहे ना हे बेमुदत बंद ठेवलं पाहिजे हे मार्केट, असं शेतकऱ्यांचं बरंच म्हणणं आहे सर्वांचं. धन्यवाद.
मी आपेगाव येथील शेतकरी आहे. माझं नाव दीपक माधव गावळे आणि सकाळपासून इथं 7 वाजेपासून मी या मार्केटला आलेलो आहे आणि इथं थोडा व्यापारी आणि शेतकऱ्यामध्ये गोंधळ उडाला, त्यामुळे मार्केट 3 वाजता चालू होणार होतं, आता 4 वाजले. तर हा मनमानी कारभार चालू झाल्यासारखं झाला आणि इथं रोखपट्ट्या आणि हे जे भाव कमी जादाचा प्रमाण आणि मेन म्हणजे सगळ्यात मोठं म्हणजे इथं तोलई आणि हमाली ही जी वाढवली ही शेतकऱ्याला न विचारत घेता इथं बोर्ड लावलेला नाही, कोणाला शेतकऱ्याला सूचना दिलेल्या नाही. तर याच्यावर आळा बसावा आणि सभापती साहेबांनी याच्यावर लक्ष घालून याच्यावर काहीतरी ठोस निर्णय घ्यावा. आणि हे मार्केट माझा असा म्हणणं आहे, सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी वर हात, माझ्या मतात सहमत असले तर वर हात करावा की हे मार्केट बेमुदत बंद राहावा, याच्याकरता शेतकऱ्यांना वर हात
व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे हे बंद राहिलं पाहिजे.
व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे मार्केट बंद राहिलं पाहिजे.
हे व्यापारी मनमानी करीत असल्या.
काही शेतकऱ्यांनी सांगितले की मार्केट बंद झालं होतं, काही मूलभूत सुविधांच्या बाबतीत त्यांचा प्रश्न होता, काही व्यापाऱ्यांबाबत त्यांचे काही म्हणणं होतं. नेमकी मार्केट नेमकी बंद होतं की काय, कशामुळं बंद झालेलं होतं सकाळचं मार्केट, आणि आजची आवक प्लस आजचा निघालेला भाव हा कशा पद्धतीने आपल्या शिरसगाव तिळवणी उपबाजार समितीमध्ये निघालेला त्याची माहिती थोडक्यात द्या.
तर साधारण सकाळी लिलाव चालू झाल्याच्यानंतर आम्ही 100 साधनांचा लिलाव केला. लिलाव कुठल्याही प्रकारचा कमी भाव निघत नव्हते, काही निघत नव्हतं. पण स्थानिक काही शेतकरी होते, त्यांनी सांगितलं का लिलाव बंद करा आणि नंतर खूप गर्दी जमून त्यांनी मार्केट बंद केलं. आम्ही मार्केटमध्ये जास्त वादविवाद अशा काही गोष्टी घडू नये म्हणून आम्ही सकाळचा लिलाव हा बंद केला आणि इथून निघून गेलो. आणि नंतर असं ठरवलं का दोन्ही वेळचे लिलाव एकाच वेळेस करू आणि लिलाव करायला शेतकऱ्यांना नकार दिला तर दोन्ही वेळचे लिलाव एकाच वेळेस करू. शेतकरी सगळे बाहेरून आलेले होते, त्याच्यामुळं आम्ही तो लिलाव 3:30ला करायचा ठरवला. पावसामुळे कोणाची हेळसांड नको व्हायला, कोणाला त्रास व्हायला नको, या पद्धतीनं आम्ही तो लिलाव 3:30ला करण्याचं ठरवलं. काही गोष्टीमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव असेलही, त्या बाबतीत आमचे हे व्यापारी संचालक आहे आणि सभापती आहे, उपसभापती आहे, संचालक मंडळ आहे, यांच्याकडे वारंवार आम्ही या मागण्या मांडतच असतो. काही या बाबतीत तुम्ही लक्ष घाला, आमचं ग्रामीण भागातलं मार्केट आहे, त्यामुळे इथं लक्ष घाला आणि तुम्ही मूलभूत सुविधांचा ते करा. साधारण काही कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, काही कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव आपण महासंघाकडं पेंडिंग आहे, तो थोड्या दिवसात तो पण येणारच आहे. अशा मूलभूत सुविधा झाल्यावर शेतकऱ्यांचे हाल थोडेसे कमी होतील. आणि राहिला भाग बाजारभावाचा, बाजारभाव साधारण 500 ते 1600 रुपये मार्केट निघालेलं आहे. म्हणजे सरासरी 14-15 मार्केट हे निघालेले आहे. चांगले जे माल आहे ते 14 ते 16 रुपये विकलेले आहे. थोडासा कमी याच्यात क्वालिटीच्या असेल तर 13-14 रुपये मार्केट निघलेलं आहे. बाकीच्या मार्केटाच्या तुलनेमध्ये भाव हे एकदम योग्य आहे. कोपरगावची जर आवक बघितली, वैजापूरची आवक बघितली, अंदरसूलची आवक बघितली, त्या मानात आमची इथली जी आवक आहे ती टिकून आहे. 400 ते 500 नग एक कायमस्वरूपी इथं आवक असते, कधीही आवक कमी होत नाही. आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांचेच पुत्र आहोत, असं काही होणार नाही आमच्याकडून, चुकीची गोष्ट घडणार नाही की भाव कमी निघेल किंवा कमी मुद्दाम काढला जाईल, अशा पद्धतीनं काही असं कोणी कृत्य करतही नाही, करणार पण नाही. 6 वर्षापासून आजपर्यंत कुठल्याही प्रकार शेतकऱ्यांचा रोष नव्हता, बंद केलेलं नव्हतं मार्केट. पण आज थोडंसं मार्केटला एक गालबोट लागलेलं आहे, मार्केट बंद व्हायला नव्हतं पाहिजे. तर थोडाफार समजा काही जर चुका जर घडत असतील तर त्यांनी कानात सांगायला पाहिजे होतं कुठं बाबा हे मार्केट तुम्ही सुधरून घ्या. तसं तर काही नव्हतंच, पण तरी पण त्यांनी म्हटले असते तरी आम्ही तो प्रयत्न केला असता. पण त्यांनी एकदमच गदारोळ करून मार्केट बंद करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही सकाळीच निघून गेलो आणि 3 वाजता लिलाव हे चालू केले. 3-3:30 वाजता लिलाव चालू केले. 3:30 वाजता लिलाव चालू केल्याच्यानंतर साधारण आम्ही 200-250 नगांचा लिलाव केला. कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांची तक्रार नव्हती, कोणाचे भाव कमी गेलेले नव्हते. हे सर्व शेतकरी हे आपले वैजापूर असतील, गंगापूर तालुका असतील, हे सर्व बाहेरून आलेले शेतकरी होते. त्यांच्यासाठी आम्ही 3:30 लिलाव करून योग्य भाव दिलेला आहे. कुठल्याही प्रकारे कोणाची काही तक्रार नाही आहे. हमाली तोलायचा जो विषय आहे तो आमचा काही विषय नाही आहे किंवा मार्केट कमिटीचा विषय नाही आहे, तो शासनाचा विषय असतो. शासनाच्या स्तरावर काय असेल ते शेतकऱ्यांनी त्याचे रीतसर परिपत्रक देऊन किंवा त्यांच्याशी बोलणं करून काय असेल ते त्यांनी केलं पाहिजे. ते कोणाचाही रोल नाही याच्यामध्ये. शासनाने तो परिपत्रक काढून सदर गोष्ट ही ते केलेली आहे, भाव वाढवलेले आहे. सुखसुविधाच्या बाबतीत थोड्या दिवसात आम्ही म्हणजे सभापतींनी त्यांचं बोलणं झाले करणार आहे सर्व गोष्टी. धन्यवाद.